TV10 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात TV10 Maharashtra. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकपदी बदली होऊन नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांचा नुकताच सत्कार सम्राट युथ फाउंडेशन हिंगणगाव यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी सम्राट युथ फाउंडेशनचे आधारस्तंभ दिगंबर लोंढे तसेच वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ लोंढे, निखिल ढेरे, निखिल कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी TV10 Maharashtra सम्राट.